जय जिनेंद्र सर्वांना. ही पहा, ही आंब्याची बर्फी आहे. चला तर याला कसे बनवायचे हे पाहूया आपण. त्यासाठी आपण 2 आंबे घेऊया. तर ते आंब्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि ते छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत असे. आता ह्याला वाटून घ्यायचंय मिक्सरमध्ये. कढई घेऊन हे वाटलेलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. ह्याच्यात 2 वाटी पिठी साखर घालून घ्यायची. आता ह्याला असं आता हलवत राहायचंय. ह्याच्यात आता 15 ग्रॅम मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. ह्याला असंच हलवत राहायचंय. त्याच्यात थोडं जायफळ खिसून घेऊया. आता असं घट्ट झाल्यानंतर ह्याला एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये घालून घेऊया. ह्याला असं पसरून घ्यायचंय. काजू बदामचे दाणे घालून ह्याला 1 ते 2 तास असंच ठेवायचं. तुम्ही केसरी घालू शकता. त्याचे काप करून घेऊया आपण. ही झाली आंब्याची बर्फी तयार. हे पाय किती छान झाली आहे.